भावना व्यक्त करू का माझ्या? हा, ऐकू कसला चिकना आहे हा. या ज्या अत्यंत जेन्युइन आणि प्रामाणिक भावना होत्या माझ्या, आणि तुला बघून पुन्हा त्याच्यावरती I mean शिक्कामोर्तब झालं की खरंच कमालीचा गोड आहेस तू, अभिनेता म्हणून उत्तमच आहेस. तर प्लीज या सिनेमाबाबतचा आणि एकूणच हा अनुभव.
चला, आपली 4 मिनिटं उशीर आहे.
नमस्कार. खरं तर या सिनेमाशी जोडला गेलो मी, त्याचं मुख्य कारण सांगतो. सचिन वाडकरांचं माझं खूप दिवस चाललं होतं, प्रत्येक वेळेस यायचं काहीतरी प्रोजेक्ट आहे, डेट्स क्लॅश व्हायच्या, ते होत नव्हतं, ते झालं. आणि दुसरी गोष्ट, भैया, मी मागच्या सिनेमातच म्हटलं होतं, त्यात माझे वडील होते ते, त्यात मी म्हणायचो पप्पा म्हणतील तसं. आता मी रिअल लाईफ सांगतो, भैया म्हणतील तसं. त्यामुळे भैया आहेत आणि ते गोष्टीत जुळवणं माझ्यासाठी ते आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाहीये. आणि दुसरी गोष्ट, मी आता सिनेमाविषयी कमी बोलेन, कारण बहुतेकदा मी तसाही मीडियासमोर कमी असतो, मी बोलतही नाही फार, त्यामुळे पडद्यावरच माझं काम बोलेल. Thank you so much.
क्या बात, क्या बात.